भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी नक्षलवाद्यांचे समर्थक असल्याच्या संशयावरून पुणे पोलिसांनी विविध ठिकाणी घातलेल्या धाडीत अटक केलेल्या पाच जणांना आज दुपारी पुण्याच्या न्यायालयात हजर करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नमो ॲपच्या माध्यमातून वाराणसीतल्या भाजपा कार्यकर्त्यांशी साधला संवाद. पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या स्वच्छता ही सेवा या अभियानात सहभागी होण्याचं आवाहन. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यात दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात सुरक्षा दलाला यश. व्हेनेझुएलातल्या आर्थिक संकटामुळे आणि उपासमारीमुळे हजारो लोक पेरूमध्ये प्रवेश करण्याच्या प्रयत्नात, पेरूनं घोषित केली आणीबाणी. डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्यात ऐतिहासिक घसरण, रुपया बेचाळीस पैशांनी गडगडला. आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत महिला हॉकीच्या उपांत्य सामन्यात भारताचा सामना आज चीनसोबत. नऊ सुवर्णपदकांसह भारताच्या खात्यात एकूण पन्नास पदकं. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी नक्षलवाद्यांचे समर्थक असल्याच्या संशयावरून पुणे पोलिसांनी विविध ठिकाणाहून ताब्यात घेतलेल्या पाच जणांना आज पुणे इथल्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे. मुंबई, ठाणे, हैदराबाद, छत्तीसगड, दिल्ली या ठिकाणी छापे घालून पुणे पोलिसांनी पाच जणांना अटक केली. हे पाचही जण माओवादी सेंट्रल कमिटीचे सदस्य आहेत. यापूर्वी या प्रकरणी जूनमध्ये पाच जणांना अटक करण्यात आली होती. गेल्या वर्षी एकतीस डिसेंबरला झालेल्या एल्गार परिषदेत प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी तसंच नक्षलवाद्यांशी संबंध असल्याच्या आरोपावरून या पाच जणांना अटक झाली होती. दरम्यान काल झालेल्या अटकेच्या विरोधात इतिहास अभ्यासक रोमिला थापर आणि चार कार्यकर्त्यांनी आज सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेची सुनावणी सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या अध्यक्षतेखाली पाच न्यायाधीशांच्या पीठापुढे आज दुपारी होणार आहे. या अटकेची स्वतंत्रपणे चौकशी करावी असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नमो ॲपच्या माध्यमातून वाराणसीतल्या भाजपा कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या स्वच्छता ही सेवा अभियानात सहभागी व्हा असं आवाहन त्यांनी केलं. दोन हजार एकोणीस मधील प्रवासी भारतीय दिनाचं आयोजन वाराणसीत केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. वाराणसीत होत असलेल्या विकास कामांबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. वन रँक वन पेन्शन योजनेमुळे लष्करातल्या सैनिकांमध्ये सकारात्मक परिवर्तन झालं आहे असंही ते म्हणाले.
जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यात झालेल्या चकमकीत हिजबुल मुजाहिदीनच्या दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात सुरक्षा दलाला यश आलं आहे. मुनिवाड गावात आज सकाळी चकमक झाली. ठार दहशतवाद्यांपैकी एक अल्लाफ कचरू असून हिजबुलच्या सर्वात जुन्या कट्टर दहशतवाद्यांपैकी तो एक आहे. नागरिक तसंच पोलिसांवरच्या अनेक हल्ल्यांमध्ये त्याचा सहभाग होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. केंद्रीय वित्त राज्यमंत्री पी राधाकृष्णन यांच्या नेतृत्वाखाली एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ आज केरळचा दौरा करणार आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या पुरामुळे बाधित झालेल्यांसाठी बँका आणि विमा कंपन्यांकडून करण्यात येत असलेल्या मदतकार्याचा आढावा हे शिष्टमंडळ घेईल. पूरग्रस्त भागातल्या बँकांच्या शाखा उघडून त्यातलं खराब झालेलं चलन बदलणं, कर्जफेडीची मुदत वाढवणं अशी मदत बँकांनी सुरू केली आहे. विमा कंपन्या देखील नुकसान भरपाईच्या विम्याच्या दाव्यांची पडताळणी प्राधान्यानं करत आहेत. त्यासाठी विशेष केंद्र, कार्यालयं, अतिरिक्त सर्वेक्षण कर्मचारी नियुक्ती, आवश्यक कागदपत्रांमध्ये सवलत अशा विविध गोष्टींद्वारे विमा कंपन्याही नागरिकांची मदत करत आहेत. केरळमधल्या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी राज्य सरकारच्या वतीनं पन्नास टन तूर डाळ मदत आणि पुनर्विकास मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत लोकमान्य टिळक टर्मिनल इथून रेल्वेद्वारे रवाना करण्यात आली. देशभरातून केरळमध्ये पूरग्रस्तांसाठी विविध स्तरातून सहानुभूतीपूर्वक मदतीचे हात पुढे येत आहेत. आपत्तीग्रस्त राज्यांना मदत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य आग्रही राहिलं आहे. यामुळे पूरग्रस्तांसाठी सरकारच्या वतीनं वीस कोटी तर एस टी महामंडळाकडून दहा कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातूनही पूरग्रस्तांसाठी बिस्किटं पाठवण्यात आली आहेत अशी माहिती पाटील यांनी यावेळी दिली. भारत पाकिस्तान दरम्यान स्थायी सिंधू आयोगाची दोन दिवसांची बैठक पुढच्या महिन्यात एकोणतीस आणि तीस तारखेला लाहोर इथं होणार आहे. यात सिंधू जलकराराशी संबंधित प्रकरणांची चर्चा होईल. या पार्श्वभूमीवर नऊ सदस्यांचं उच्चस्तरीय मंडळ लाहोरला पोहोचलं आहे. सिंधू जलकरारासंबंधित विविध मुद्द्यांचा हे शिष्टमंडळ आढावा घेईल. भारताचे सिंधू जल आयुक्त पी के सक्सेना पाकिस्तानचे सिंधू जल आयुक्त सय्यद मेहर अली शाह यांच्याशी चर्चा करणार आहेत. व्हेनेझुएलात अभूतपूर्व आर्थिक संकट तसंच अन्न तुटवड्यामुळे निर्माण झालेल्या उपासमारीमुळे हजारो लोक पेरू देशात प्रवेश करण्याच्या प्रयत्नात आहेत. पेरूच्या उत्तर भागातून हे नागरिक शिरकाव करत आहेत. त्यामुळे पेरूच्या राष्ट्रपतींनी देशाच्या उत्तर सीमेवर दोन प्रांतांमध्ये साठ दिवसांची आणीबाणी घोषित केली आहे. व्हेनेझुएलामधून येणाऱ्या नागरिकांमुळे निर्माण होणाऱ्या संभाव्य आजारांची शक्यता लक्षात घेऊन ही आणीबाणी लागू करण्यात आली आहे.
रुपयानं आज आतापर्यंतचा नीचांक नोंदवला. सकाळच्या सत्रात डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्यात बेचाळीस पैशांची घसरण होऊन त्याचं मूल्य प्रति डॉलर सत्तर रुपये बावन्न पैसे झालं. बँका आणि आयातदार विशेषतः तेल शुद्धीकरण कंपन्यांकडून डॉलरच्या मागणीत सातत्यानं वाढ झाल्यामुळे डॉलर मजबूत झाला. व्यापार तूट वाढल्याचा परिणामही रुपयाच्या मूल्यावर झाला. इंदूर मनमाड या नवीन रेल्वे मार्गाच्या अंमलबजावणीसाठी केंद्रीय जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दिल्लीत सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. तीनशे बासष्ट किलोमीटर अंतराचा हा रेल्वेमार्ग असून जहाज बांधणी मंत्रालयाच्या वतीनं प्रथमच रेल्वेमार्ग उभारण्यात येत आहे असं गडकरी म्हणाले. या रेल्वेमार्गामुळे मनमाड आणि इंदूर या औद्योगिक केंद्रांचा विकास होऊन या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार आहे. या मार्गामुळे दोन्ही राज्यातल्या रेल्वे मार्गालगतच्या शेती आणि औद्योगिक क्षेत्राचा विकास होईल असा विश्वास गडकरी यांनी व्यक्त केला. या रेल्वे मार्गामुळे मुंबई इंदूरमधलं अंतर दोनशे किलोमीटरनं कमी होणार आहे, तर दिल्ली चेन्नई आणि दिल्ली बंगळुरू या रेल्वे मार्गाचं अंतर सव्वा तीनशे किलोमीटरनं कमी होणार आहे. या रेल्वे मार्गांपैकी एकशे पंच्याऐंशी किलोमीटरचा मार्ग महाराष्ट्रातून जाणार असून या ब्रॉडगेज रेल्वे मार्गावर तेरा मोठ्या पुलांसह दोनशे एकोणपन्नास लहान पूल राहणार आहेत. इंदूर मनमाड रेल्वे मार्गासाठी दोन हजार आठ हेक्टर जमीन अधिग्रहित करण्यात येणार असून या रेल्वे मार्गासाठी आठ हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी एकोणऐंशी लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. देशाचं अर्थचक्र जोरात फिरवायचं तर उद्योगांचा विकास आवश्यक, त्यासाठी हवं प्रशिक्षित कुशल मनुष्यबळ. नेमकं हेच हेरून केंद्र सरकारनं कौशल्यावर आधारित विविध प्रशिक्ष प्रशिक्षणक्रम आणि योजना सुरू केल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यातल्या तरुणांना त्याचा होत असलेला लाभ हे या योजनांच्या यशाचं फलित म्हणावं लागेल.
दहावी, बारावी तसंच पदवीनंतर सरकारमार्फत युवकांना आपल्या आवडीनिवडी, क्षमता आणि सुप्त गुण ओळखून व्यवसायाचं शिक्षण आणि प्रशिक्षण देणाऱ्या अनेक संस्था केंद्र सरकारमार्फत सुरू असून त्याद्वारे कृषी, तांत्रिक, वाणिज्य, दुग्ध तंत्रज्ञान आणि पशुसंवर्धन, अन्न प्रक्रिया, पर्यटन, बांधकाम, प्लंबिंग अशा अनेक अभ्यासक्रमांचा यात समावेश आहे. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा जुलै दोन हजार पंधरा रोजी जागतिक युवा कौशल्य दिनाचं औचित्य साधून देशात कौशल्य विकास योजना सुरू करून त्याला अधिक गती दिली आहे.
मी किमान कौशल्याला ॲडमिशन घेऊन तो कोर्स पूर्ण केल्यानंतर मी माझा स्वतःचा इलेक्ट्रिक व्यवसाय सुरू केला. इलेक्ट्रिक व्यवसायाबरोबर मी जोडधंदा म्हणून बाहेरील कामं पण सुरू केले हाऊस फिटिंगचे आणि तिथे मला एक चार पाच मुलं पण माझ्याबरोबर कामासाठी आहेत आणि त्यांना पण मी रोजगार उपलब्ध करून दिला.
डेअरी टेक्नॉलॉजी हे शिक्षण अभ्यासक्रम पूर्ण केला आणि त्यातून मी स्वयंरोजगार निर्मिती केलेली आहे स्वतःची. आपण पाहतात हे मी जे प्रोडक्ट बनवलेले आहे, आईस्क्रीम, कॉर्नेटो कोन, chocobar, मावा कुल्फी आणि फॅमिली पॅक आईस्क्रीमचे, तर याच्यातनं मला चांगल्या प्रकारे माझा लाभ झालेला आहे.
केंद्र सरकारच्या कौशल्य विकास आणि उद्योजकता विभागाच्या नियंत्रणाखाली कार्यरत असलेल्या विविध विभागांद्वारे एक कोटी युवकांना या योजनेचा लाभ देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. तसंच मोदी सरकारनं गरजूंना आणि उद्योग व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांना मुद्रा योजनेद्वारे कर्ज पुरवठा करण्याची योजना आणली असून त्याचाही मोठा फायदा होत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौशल्य आधारित जो प्रोग्राम रा सेंट्रल गव्हर्नमेंट थ्रू राबवण्यात येत आहे तो खूप चांगला प्रकार आहे. त्याच्या अंतर्गत वेगवेगळे कोर्सेस आहे, तर त्या कोर्स अंतर्गतच मी एक कोर्स केला होता एम एल टी नावाने. तर त्या अंत अंत अंतर्गत मी माझा स्वतः व्यवसाय चालू केला आहे. तसंच मी विद्यार्थ्यांना किंवा नवीन मुलांना सांगू सांगू सांगतो की हा जे वेगवेगळे कोर्सेस आहे त्यांनी ते करून आणि त्याच्यामध्ये लवकर लवकर व्यावसायिकमध्ये व्यावसायिकमध्ये पडून आपला व्यवसाय व्यवस्थित यशस्वी करता येतो.
केंद्र सरकारनं याच योजनेतून ब्युटी पार्लर, शिवणकाम, पशुपालन, व्यक्तिमत्व विकास, सुतारकाम, इलेक्ट्रिकचं काम, प्लंबिंग असे अनेक अल्पकालीन दोन ते सहा महिन्यांचे प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू केले आहेत. त्याचाही लाभ युवक युवतींना होत आहे.
तरुणांनी आजकाल नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू करावा. एखादी कला अवगत करून त्यात प्रावीण्य मिळवावे. स्वतःचा व्यवसायामध्ये उत्पन्न पण मिळते, स्वतःचा मालकी हक्क असतो.
एकेकाळी नोकरी मिळवण्यासाठी धडपड करणारा तरुण आता या अभ्यासक्रमातून स्वतःच्या पायावर उभा राहत असून तो रोजगाराबरोबरच स्वयंरोजगार मिळवून इतरांनाही रोजगार देऊ लागला आहे.
पुणे शहर आणि परिसरात वातावरणातल्या बदलामुळे स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे नागरिकांचं सर्वेक्षण वाढवून सर्दी, खोकला आणि तापाची लक्षणं चोवीस तासापेक्षा जास्त काळ राहिल्यास नागरिकांनी घाबरून न जाता स्वाईन फ्लू प्रतिबंधक औषधोपचार सुरू करावेत असं आवाहन आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी केलं आहे.
पुण्यात स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळून आल्याच्या पार्श्वभूमीवर आरोग्यमंत्र्यांनी पुणे इथं भेट दिली. साथीच्या रोगासंदर्भातली आढावा बैठक घेऊन स्वाईन फ्लू प्रतिबंधक उपाययोजनांची अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्तांनी खाजगी रुग्णालयांचा यासंदर्भात आठवडाभरातून आढावा घ्यावा असे निर्देशही सावंत यांनी दिले. कुपोषण मुक्तीच्या कार्यक्रमाला गती देण्यासाठी आणि जनमानसात पोषणाबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं येत्या एक सप्टेंबरपासून महिनाभर राज्यात राष्ट्रीय पोषण महिना उपक्रम राबवण्यात येणार आहे. ग्रामविकास आणि महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी मुंबईत ही माहिती दिली. महाराष्ट्रात या उपक्रमाला जनचळवळीचं स्वरूप देण्यासाठी सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन मुंडे यांनी केलं आहे. सही पोषण देश रोशन असं घोषवाक्य या उपक्रमासाठी निश्चित करण्यात आलं आहे. बालकांमधलं कुपोषण, खुजेपणा, बुटकेपणा, किशोरवयीन मुली आणि महिलांमधली रक्तक्षय कमी करणं तसंच जन्मतः कमी वजनाच्या बालकांचं प्रमाण कमी करणं हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवण्यात आलं आहे. पोषण आहाराविषयी जनजागृतीसाठी राज्यात ग्रामसभा, प्रभात फेरी आणि चित्रफितीचं प्रदर्शन हे उपक्रमही राबवले जाणार आहेत. जकार्ता इथं सुरू असलेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय सैन्य दलानं प्रतिकूल परिस्थितीतही उत्तम कामगिरी केली असं प्रशिक्षक राजेश कुमार यादव यांनी सांगितलं. पुण्याजवळ दापोडी इथं सैन्य दलातल्या विजेत्या स्पर्धकांबरोबर वार्तालाप आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. क्वार्टर पूल स्कल स्पर्धेत सपर सुखमीत सिंग, सुभेदार सवर्ण सिंग, हवालदार ओमप्रकाश आणि दत्तू भोकनाळ यांनी दमदार कामगिरी करत सुवर्णपदक पटकावलं. लाईटवेट सिंगल स्कल्स प्रकारात नायब सुभेदार दुष्यंत चव्हाण यांनी कांस्य तर सपर रोहित कुमार आणि भगवान सिंग यांनी देखील कांस्य पदक मिळवलं होतं. दत्तू भोकनाळला पहिल्या स्पर्धेच्या वेळी इजा झाल्यानं अपेक्षित परिणाम साधता आला नाही, मात्र त्यानंतर मानसिक बळाच्या आधारावर सुवर्ण कामगिरी केली असं भोकनाळ यांनी सांगितलं. संघर्षाच्या क्षणांना कवटाळून न बसता आयुष्याच्या खडतर प्रवासात मेहनतीनं पुढे चालत राहिलो तर अंधारातही यशाची प्रकाशवाट शोधता येते हे सिद्ध करून दाखवलं आहे अहमदनगर जिल्ह्यातल्या संगीता दरेकर यांनी. पाहूया तिच्या या जिद्दीच्या प्रवासाचा वृत्तांत.
आकांक्षेपुढे गगन ठेंगणं असतं हे सिद्ध करून दाखवलं आहे अहमदनगर जिल्ह्यातल्या बेलापूर इथल्या संगीता दरेकर हिनं. प्रतिकूल परिस्थितीत संगीतानं एमपीएससीच्या स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश मिळवून तहसीलदार पद मिळवलं. गायकवाड वसाहतीत झोपडपट्टीलगत संगीताच्या बाबांचं छोटंसं किराणा मालाचं दुकान होतं. मात्र कालांतरानं हे दुकान बंद पडलं आणि पुढे त्याच पत्र्याच्या टपरीत संगीताच्या कुटुंबाचा जगण्यासाठीचा संघर्ष सुरू झाला.
अत्यंत कठीण परिस्थितीत संगीताचा शिक्षणाचा प्रवास मात्र सुरूच होता. हा प्रवास कुठपर्यंत सुरू राहील याची शाश्वतीही नव्हती. अशा वेळी संगीताच्या आईनं कंबर कसली. आई आणि भावाच्या तुटपुंज्या मिळकतीत त्यांची एक वेळही मुश्किलीने भागत असे. अशा वेळी मेहनत, जिद्द आणि ज्ञानाच्या जोरावर संगीतानं स्पर्धा परीक्षेची तयारी केली, कृषी पदवी मिळवली आणि ध्यास घेतला एम पी एस सीचा. त्यात ती यशस्वी झाली.
एम पी एस सी करण्याचा मी निर्णय घेतला त्यावेळेस मला सगळ्यात जास्त सपोर्ट केला तो माझ्या कुटुंबियांनी. आर्थिक परिस्थिती ढासळलेली असताना आणि माझं शिक्षण करण्याचीही त्यांची ऐपत नसतानाही माझ्या स्वप्नांना त्यांनी आकार दिला आणि त्यांनी ठरवलं की जर ते तुझं स्वप्न आहे तर ते आमचं स्वप्न आहे आणि ते साकार करण्यासाठी तुला जितका वेळ लागेल तितका तू घे, आम्ही तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. या माझ्या यशात माझ्या आईचा आणि माझ्या भावांचा, त्याचप्रमाणे माझ्या ताईचा खूपच सिंहाचा वाटा आहे. कारण मी जॉब करण्याची माझ्या घराला अत्यंत गरज असताना देखील माझा भाव माझ्या भावाने मला आधार दिला की तू जॉब नाही केला तरी चालेल, परंतु तुझं स्वप्न तू पूर्ण कर.
मला इतका आनंद होऊ राहिला की आज माझी मुलगी इतक्या उच्च पदावर गेलेली आहे. आणि मी जेव्हा मिस्टरांनी संन्यास घेतला तेव्हा मला कुणी कामावर घेत नव्हतं, पण माझी इच्छा अशी होती की मी जनसेवा करावी, म्हणून मी आशा स्वयंसेविकाचे हे व्रत स्वीकारलं. आणि मी आज खरोखर मला अभिमान आहे की मी ते काम खरोखर माझ्या मते मी चांगलं पार पाडते.
संगीताच्या या संघर्षात तिला शेजाऱ्यांची मोलाची साथ मिळाली.
लहानपणापासून अतिशय हुशार असलेल्या संगीताला दहावीला एकोणनव्वद टक्के मार्क पडले, परंतु परिस्थितीमुळे तिचे शिक्षण थांबले. अशावेळी आम्ही खंबीरपणे तिच्या पाठीशी उभे राहिलो. कितीही परिस्थिती नाजूक असली, आर्थिक परिस्थितीवर मात कशी करायची किंवा येणाऱ्या अडचणीवर मात कशी करायची याचं जिवंत उदाहरण संगीतानं आपल्या जिद्द व चिकाटीतून दाखवून दिलं आहे आणि तिने आता हा यशाचा टप्पा गाठला आहे.
आता संगीताचं स्वप्न आहे I A S व्हायचं. तिने यू पी एस सीच्या परीक्षेची तयारीही सुरू केली आहे. अगदी क्षुल्लक गोष्टींवरून नाउमेद होणाऱ्या आणि सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या तरुण तरुणींसाठी संगीताचा हा यशाचा प्रवास खरोखर प्रेरणादायी आहे.
भारतीय हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांचा आज जन्मदिवस. हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा होतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय क्रीडा मंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी ट्विटद्वारे ध्यानचंद यांना आदरांजली वाहिली आहे.
हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांची आज जयंती. फुटबॉलमध्ये पेले आणि क्रिकेटमध्ये जे स्थान डॉन ब्रॅडमन यांचं आहे तेच स्थान हॉकीमध्ये मेजर ध्यानचंद यांचं आहे. असं म्हणतात, जेव्हा ध्यानचंद हॉकीस्टिक घेऊन मैदानात उतरायचे तेव्हा चेंडू त्यांच्या हॉकीस्टिकला जणू चिकटून बसायचा आणि ते फिरवतील तसा फिरवायचा, जणू काही जादूची कांडीच. ध्यानचंद यांनी हॉकीमध्ये आपली जी ओळख निर्माण केली तिथपर्यंत अजून तरी कोणीही खेळाडू पोहोचू शकलेला नाही. ध्यानचंद यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पाच साली अलाहाबादच्या राजपूत घराण्यात झाला. प्राथमिक शिक्षणानंतर अवघ्या सोळाव्या वर्षी ते लष्करात भरती झाले.
त्यांना हॉकी खेळण्यासाठी रेजिमेंटच्या सुभेदार मेजर तिवारी यांनी प्रेरित केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली ध्यानचंद हॉकी खेळायला लागले आणि बघता बघता ते जगातले श्रेष्ठ हॉकीपटू झाले. दुसऱ्या महायुद्धाआधी ध्यानचंद यांनी एकोणीसशे अठ्ठावीस साली ॲम्स्टरडॅम, एकोणीसशे बत्तीस साली लॉस एंजलिस आणि एकोणीसशे छत्तीस साली बर्लिन इथं झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये हॉकीसाठी भारताला सुवर्णपदकं मिळवून दिली. त्यांचा हॉकीमधला खेळ बघून जर्मनीचे हुकुमशाह हिटलरनं त्यांना जर्मनीकडून खेळण्यासाठी विचारलं होतं. मात्र ध्यानचंद यांनी हा प्रस्ताव फेटाळला. एकोणीसशे छप्पन्न साली ध्यानचंद यांना पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. भारत सरकारनं ध्यानचंद यांच्या जन्मदिवसाला राष्ट्रीय खेळ दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. या दिवशी खेळामध्ये दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना अर्जुन, द्रोणाचार्य, ध्यानचंद पुरस्कारानं गौरवण्यात येतं. त्याचबरोबर या दिवशी राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचंही वितरण होतं. आंतरराष्ट्रीय स्तरावर हॉकीत स्वतःची छाप सोडणारे हॉकीचे जादूगार ध्यानचंद यांना आज देशभरात आदरांजली वाहण्यात येत आहे.
राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त अमरावती इथं आज हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीनं क्रॉस कंट्री दौड स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेची सुरुवात अमरावतीचे महापौर संजय नरवणे यांच्या हस्ते झाली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रमेश गोडबोले, प्राचार्य डॉक्टर देवशिंग आणि डॉक्टर चेंडके यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या दौडीमध्ये शारीरिक महाविद्यालयातले विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जकार्ता इथं सुरू असलेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत आज महिला हॉकीच्या उपांत्य फेरीत भारताचा सामना चीनबरोबर होणार आहे. मुष्टियुद्धात एकोणपन्नास किलो वजनी गटात अमित पंघालनं आज दक्षिण कोरियाच्या किम जांग यॉंगवर पाच शून्यनं विजय मिळवला. पंघालनं उपांत्य फेरीत प्रवेश केल्यामुळे त्याचं पदक निश्चित झालं आहे. उपांत्य फेरीत त्याचा सामना फिलिपाईन्सच्या कार्लो पालमशी होईल. काल पुरुषांच्या आठशे मीटर धावण्याच्या शर्यतीत मनजीत सिंग यानं सुवर्णपदक पटकावलं, तर याच स्पर्धेत भारताच्या जॉन्सन जिनस यानं रौप्य पदक मिळवलं. आतापर्यंत भारतीय खेळाडूंनी नऊ सुवर्णपदकांसह एकंदर पन्नास पदकांची कमाई केली आहे. हवामान. गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड तालुक्यातल्या पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी ओसंडून वाहत असल्यानं शंभर गावांचा संपर्क तुटला आहे. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी नक्षलवाद्यांचे समर्थक असल्याच्या संशयावरून पुणे पोलिसांनी विविध ठिकाणी घातलेल्या छाप्यात अटक केलेल्या पाच जणांना आज दुपारी पुण्याच्या न्यायालयात हजर करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नमो ॲपच्या माध्यमातून वाराणसीतल्या भाजपा कार्यकर्त्यांशी साधला संवाद. पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या स्वच्छता ही सेवा या अभियानात सहभागी होण्याचं आवाहन. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यात दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात सुरक्षा दलाला यश. व्हेनेझुएलातल्या आर्थिक संकटामुळे आणि उपासमारीमुळे हजारो लोक पेरूमध्ये प्रवेश करण्याच्या प्रयत्नात. पेरूनं केली आरोग्य आणीबाणी घोषित. डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्यात ऐतिहासिक घसरण. रुपया बेचाळीस पैशांनी गडगडला. आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत महिला हॉकीच्या उपांत्य सामन्यात भारताचा सामना चीनसोबत. नऊ सुवर्णपदकांसह भारताच्या खात्यात एकूण पन्नास पदकं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता आपल्या पुढच्या बातमीपत्रात.